चालकाअभावी एकशे दोन रुग्णवाहिका सेवा ठप्प, रुग्णांना करावा लागतोय गैरसोयीचा सामना. सर्वसामान्य रुग्णांना वेळेत उपचार मिळण्यासाठी एकशे दोन टोल फ्री क्रमांकाची रुग्णवाहिका ही अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आहे. मात्र या रुग्णवाहिकेवर कार्यरत असलेल्या कंत्राटी चालकांचे टेंडर संपल्यामुळे गेल्या आठवड्याभरापासून चालकाअभावी गेल्या आठवड्याभरापासून मोताळा ग्रामीण रुग्णालयातील रुग्णवाहिकेसह इतर ठिकाणच्या रुग्णवाहिका ठप्प असल्याचं पाहायला मिळत आहे. यामुळे ग्रामीण भागातील आरोग्य यंत्रणा प्रभावित झाली असून तात्काळ टेंडर काढून चालकांच्या नियुक्ती करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
मोताळा ग्रामीण रुग्णालयामधील रुग्णवाहिका एकशे दोन ही सद्यस्थितीमध्ये बंद उभी आहे, कारण चालकाचे जे टेंडर आहे ते संपले असून रुग्णवाहिकेवर चालक नाही, तरी नवीन टेंडर लवकरात लवकर करून रुग्णांना ती सेवा उपलब्ध करून द्यावी याकरता आम्ही ही मागणी केलेली आहे.
रुग्णवाहिका गेल्या किती दिवसापासून उभी आहेत?
रुग्णवाहिका मागील आठवड्यापासून बंद आहे. चालकाशी आम्ही संपर्क केला असता त्यांनी टेंडर नवीन टेंडर न झाल्यामुळे तो सध्या कामावरून बंद आहे अशी माहिती मिळाली.